आज सकाळी निवडणूक आयोग त्यावर खडी फोडण्याचं काम संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून चालू आहे एक सोयीचं राजकारण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचा असा आहे की कि आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचा आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटतं की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि एन डी एमध्ये हे लोक होते त्यांना अठरा अठरा खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही तेव्हा त्यांना वर कुठेही आक्षेप वाटला नाही तेव्हा निवडणूक आयोगाचं कौतुकाचे असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या निमित्तीत त्यांचे युट्यूबवर आणि अन्य जागे दिसतात म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे अठरा अठरा खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळंच चांगलं होतं सगळंच एकदम रंगतदार होत आणि आता तुम्हाला एकवीस लढून पण जेव्हा तुमच्या नऊ वर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचे वाटतो मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे नऊ जागी तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएमवर आक्षेप का घेत नाही तिथे तुमचा ईव्हीएम व्यवस्थित चालला आहे तिथे काहीच प्रॉब्लेम नाही ही जी काही मानसिकता आहे घाणेली मानसिकता आहे आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळं चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं ही जी काही घाणेली मानसिकतेत आहे तिला महाराष्ट्रामध्ये थारा मिळता कामा नये हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे बोला संजय राऊत नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणतायत की शेअर बाजाराप्रमाणे भाव लावला जात आहे शिक्षकांना विकत घेऊ नका तर नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये विद्यार्थी मतलब वर्गातला सर्वात चिटर विद्यार्थी शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल तर बिचार्या शिक्षकांना नाशिकच्या शिक्षकांना काय वाटत असेल ज्यांनी आतापर्यंत कुठलीही परीक्षा प्रामाणिक पद्धतीने दिली नाही जो आपल्या मालक समान प्रिन्सिपल बरोबर प्रामाणिक राहिला नाही तो संजय राजाराम राऊत अगर नाशिकच्या शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल आणि ज्ञान वाटत असेल वाट वाटत असेल तर त्या नाशिकच्या शिक्षकांच्या समोर मी हात जोडले पाहिजे संजय राऊत जसंही म्हणतात की मुख्यमंत्री येऊन गेले ते कशासाठी येतात जातात हे माहिती आहे मग तुझा जो मालक सगळीकडे फिरतो तो पण कशाला येत जातो हे पण तुला माहिती असलं पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नाशिक काय राज्यामध्ये फिरण्याचा अधिकार आहे आणि ते लोकांमध्ये लोकप्रिय असल्यामुळे ते लोकांमध्ये जातात आणि तुला त्याच्याबद्दल जास्त माहिती असेल तर तू जरा महिन्यासमोर दे आणि आमच्या पण ज्ञानात भर टाक यावरून बोलताना पुढे संजय राऊत असंही म्हणाले की सुषमा अंधारे यांनी त्याबाबत व्हिडिओ दिला आहे हेलिकॉप्टर मध्ये वीस कोटी उतरवले हे सगळ्यांनी पाहिजे असं आहे की त्याच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाच्या लोकांनी परत एकदा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या बॅगात तपासल्या तेव्हा तिथं काही सापडलं नाही असे खोटे नाटे आरोप करून उगाड महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बदनामी या संजय राजाराम राऊतनी करू नये नाही तर कधीतरी तुझ्या रूम मधल्या बॅगा आम्हालाही तपासायला लागतील डमी उमेदवारावरून संजय राऊत म्हणतात की ही पद्धत बंद व्हायला पाहिजे लोकांना भ्रमित केलं जातं आणि मतं घेतली जातात ठीक आहे ना पण तुझ्या निवडणुका कधीतरी तू जनतेमध्ये तू निवडून येण्याची हिंमत ज्या दिवशी करशील जेव्हा तुला ह्या निवडणुकीचे विविध पेत्रे जे वापरले जातात तेही तुला कळतील तू तु बॅकडोर वरून जाणारा ना माणूस असल्यामुळे तुला निवडणुकीचं राजकारण आणि निवडणुकीची तंत्र हे कधीच करणार नाही स्ट्राईक रेट वरून संजय राऊत असं म्हणतायत की सीएमचा स्ट्राईक रेट जो आहे त्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट चांगला आहे पैशाने स्ट्राईक रेट घेतला मुंबईची जागा लुटली थैले अनेक खोकेचा स्ट्राईक रेट आहे हो आणि संजय राजाराम राऊतचा महिलांना शिव्या देण्याचा स्ट्राईक रेट अतिशय चांगला आहे महिलांना धमक्या देऊन त्यांच्या घरावर दारूचा बॉटल मारण्याचा स्ट्राईक रेट संजय राजामरावचा अतिशय चांगला आहे त्या चा स्ट्राईक रेटमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट चा कोणच कमी करू शकत नाही एवढे मातब्बर लोक महाविकास आघाडीमध्ये आहेत लोकसभेच्या निवडणुकीच्या बोलताना संजय म्हणतात की सगळ्यात जास्त केंद्राने आम्हाला टार्गेट केलं त्याचा फक्ता बसला असं टार्गेट केलं नाही वस्तुस्थिती मांडण्याचं काम केंद्राच्या आमच्या नेतृत्वाने आणि विविध नेते मंडळींनी केलेलं आहे महाराष्ट्राची वाट आणि महाराष्ट्राला रसा तळायला घेऊन जाण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे म्हणून जेनी महाराष्ट्राची वाट लावली जेनी महाराष्ट्राला पिछे हटेल तर त्याला त्याच्याबद्दलच बोलणार ना जो बाय जो बायडन बद्दल बोलणार का ठाकरेंच्या कारवाईबाबत बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात आधी निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे हे सरकार कोसळल्यावर पहिली कारवाई निवडणूक आयोगाच्या तीन अधिकाऱ्यांवर केली जाईल सरकार कोसळायला काय ते वडापावचं दुकान नाही शिव वडापावचं दुकान नाही आणि हे सरकार कोसळणार कोसळणार तर नाहीच पण त्या अगोदर निवडणूक आयोगाच्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांवर किती लवकर कारवाई होते हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल तर जातीपातीच्या राजकारणाचा फटका एकट्या भाजपला कसा बसेल जर राजकीय वोट बँक म्हणून कुणी एकाकडे बघतोय तर दुसरा दुसरीकडे बघतोय असं विधान पंकजा मुंडे यांनी केलंय त्याबद्दल मी त्यांचं विधान ऐकलं नसल्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत ज्याप्रमाणे प्रमाणे ज्यांचं सर्टिफिकेट दिलं जात असतील तर ते योग्य आहे ज्यांचं नसतील तर त्यांना दिले जाऊ नयेत अशी भूमिकाही पंकजा मुंडे घेतली पण ताईचं मी हे बघितलं नसल्यामुळे पत्रकार परिषद बघितलं नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल नवण्याची माहिती योग्य कारण का या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या काळात पत्रकार परिषदे घेतली आणि चुकीची माहिती दिली आणि भ्रम पसरवला तर माझ्या हिशोबाने त्यांची सगळ्या भाषणाची आणि पत्रकार परिषदेची माहिती घेऊन योग्य ती कारवाई झालीच पाहिजे आणि एक चांगलं उदाहरण लोकांच्या समोर उभं केलं पाहिजे की असं कोणीही येऊन चुकीची माहिती देऊन अगर मतदारांमध्ये भ्रम पसरवत असतील तर त्याच्यावर चांगली योग्य ती आणि कडक कारवाई झालीच पाहिजे जरांगे पाटील साहेब असं म्हणतात की पहिल्या टप्प्यात बावीस आणि दुसऱ्या टप्प्यात त्रेचाळीस ठिकाणी आपण उमेदवारांची चाचपणी केली आहे तिसऱ्या टप्प्यात चाचपणी करणार आहोत परंतु आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा लढवल्या नाही तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडू चांगलं आता त्यांनी मनात घेतलं तर तेनी था था अगर त्यांनी निवडणूक लढवला पाहिजे तर कडवट मराठा म्हणून त्यांनी मागे बघू नये मराठ्याचा शब्द हा बंदुकीच्या गोळीसारखा असतो अगर त्यांनी एवढं चांगलं सर्वे केलेला आहे तर त्यांनी मैदानात यावं नांदेडच्या भाजपच्या चिंतन बैठकीस अशोक चव्हाणांची गैरहजेरी रावसाहेब दानवे यांच्या उपस्थित झाली बैठक मात्र चव्हाणांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना चा उदाहरण आलंय त्याबद्दल माहिती नाही ते नेमकं चव्हाण गेले कुठे ते चव्हाणांना विचारलं पाहिजे अनेक प्रश्न भाजपच्या दोन नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील विधानसभा निवडणुकीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता तर भाजप नेते माजी आमदार रमेश कुते यांचाही भाजपला राम राम ठीक आहे दोन गेले असतील पण चार येण्याच्या तयारीमध्ये आहेत येणाऱ्या दिवसामध्ये बघा किती कोण येतात पाटील असं म्हणतात मुस्लिम मुस्लिमांना देखील आरक्षण द्या दे। मुस्लिम धर्माला धर्माच्या नावाने आपल्या संविधानामध्ये कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही म्हणून अशा पद्धतीच्या मागण्या हा संविधानामध्ये मांडणारा नाही उलट मुस्लिम धर्मामध्ये असणाऱ्या जे विविध जाती आहेत उदाहरण पसमंदा जात जी गरीब जात आहे त्या जातीच्या नावाने आरक्षण ना त्याच्यामध्ये मागासलेली जी जात आहे त्याच्यामध्ये आरक्षण मागा धर्माच्या नावाने कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही हे कदाचित जरांगे पाटील माहित नसल्यामुळे ते अशा पद्धतीचे विधान करतायत सर नीट पेपर फुटीचे धागेदोरे आता थेट लातूरपर्यंत पोहोचले आहेत बिहार पाठोपाठ आता महाराष्ट्र कनेक्शन समोर आले दोन शिक्षक ताब्यात घेण्यात आले नांदेडच्या एटीएस पथकाने लातूरमध्ये दोन ठिकाणी छापे टाकून जिल्हा परिषदेच्या दोन शिक्षकांना ताब्यात नीटचं मला वाटते धागेदोरे कलानगर वर पण पोचू शकतात कारण या का यादव यादवचे जवळचे मित्र आदित्य ठाकरे आहेत आणि तेजस्वी यादवचा पीए हा नीटच्या ह्या पूर्ण घोटाळ्यामध्ये अटक झालेला मी ऐकलेला आहे तर म्हणून त्या बिहार आणि मातोश्रीचं कनेक्शन हे नीटमध्ये एसटा म्हणजे कुठेतरी बाहेर येऊ शकतं असं आम्ही ऐकतो आहे आम्ही आणि येणाऱ्या दिवसामध्ये बघू काय होतं भास्कर जाधव असं म्हणताय रामदास कर्मांनी भाजपचं उघडपणे मांडण्याचा आता दाखवला डबलबारी चालू आहे काय तुमचं मनोरंजन होऊन ठाकरे सेनेचे उपनेते गोविंद काल आपली भेट घेतली शुभेच्छा देखील त्यांनी राणेसाहेबांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आलेले होते घरी आले होते ते आणि त्यांनी काही चर्चा केली आणि सगळी चर्चा पत्रकारांसमोर करू शकत नाही पण ते त्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये दिसतील आणि फक्त एकच नाही रांग लागलेली आहे आता आम्हाला लोकांना निवडायचं आहे किती लोकांना घ्यायचं का नाही घ्यायचं जळगावमध्ये काल मुख्यमंत्र्यांची सभा झाली आहे शिक्षक आणि त्यावेळी पैसे वाटप केल्याचा आरोप जो आहे तो आरोप आहे ना आरोपावर चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होईल पण अशा पद्धतीला आम्हाला पैसे देऊन निवडणुका लढवण्याची काही गरज नाही आमचं सरकार शिक्षक असो पदवीधर असो यांना योग्य पद्धतीने न्याय देणारं आमचं महायुतीचं सरकार आहे म्हणून मला वाटत नाही अशा पद्धतीच्या काय आरोपांमध्ये तथ्य आहे आता ज्याने फर्निचर आणि घरातल्या फर्निचरसाठी पैसे मागणाऱ्या ह्या नेत्या त्यांनी दुसऱ्यांवर अगर पैसे वाटपाचा आरोप करत असतील तर हे आहे तर त्यांच्या घरातलं फर्निचर पण ते मागता मागतात असे मी ऐकलेलं आहे तर नरेंद्र मोदी यांचा भाजप अल्पमतात आला व दोन कुबड्यांच्या मदतीने मोदी पंतप्रधान झाले मुंबई देशात किमान साठ ते सत्तर ठिकाणी अनेक प्रकारचे तांत्रिक घोटाळे करून भाजपने विजय मिळवला तसे झाले नसते तर भाजप एकशे दहा ते एकशे वीस पर्यंतच थांबला असता व मोदी पंतप्रधान झाले नसतं या सगळ्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे अशी टीका सामनातून करण्यात आली हो पण तुमचा मालक उद्धव ठाकरे हा स्वतःच्या पायावर तरी उभा आहे का ज्या दिवशी काँग्रेसने मागून लात घातली तेव्हा त्यांना मालकाला उभं पण राहायला येणार नाही दुसऱ्यांना कुबड्यांचा आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाला अगर हिंमत असेल तो स्वतःच्या हिमतीवर महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार निवडणूक मतदारसंघ निवडणूक लढून दाखवावी दुसऱ्यांच्या कुबड्या बघण्यापेक्षा तुझ्या मालकाला किती टेकू लागतात उभं राहण्यासाठी हे त्यांनी बघावं मोदी सरकार सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी गेले असता राष्ट्रपती मुर्मू यांनी दही साखरेची वाटी घेऊन पुढे आला त्यांना मोदी यांनी देशाखाचा घास भरवला हे चित्र लोकशाही संविधान मानणाऱ्यांना विचलित करणार आहे असे सामनामधून आता ती एक परंपरा आहे या परंपरा आणि संस्कार ज्यांना कधी कळतच नाही त्यांना ह्या गोष्टीवर आक्षेप असणारच काहीतरी गोड बातमी आहे त्याच्यामुळे त्या काही परंपरा आणि संस्कार असतात आपल्यावर त्या गोष्टी सामना आणि संजय राजाराम करून अपेक्षा करणं हेच मुळात चुकीचं आहे म्हणून त्याच्यामध्ये आश्चर्य तुम्हाला वाटू नका कारण निर्मला सीतारामन यांनी महत्वपूर्ण निर्णय घेतला तो म्हणजे रेल्वेच्या ज्या सर्व सेवा आहेत त्यांना त्याच्यावर जीएसटी पूर्ण उठवलेली आणि कौतुकपद आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने रेल्वे क्षेत्रामध्ये फार मोठे बदल होतील आणि लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल म्हणून जे जे शब्द मोदी साहेबांनी ह्या तिसऱ्या टर्म साठी दिलेले होते सगळे शब्द पूर्ण करण्याची प्रक्रिया आता ह्या निमित्ताने सुरू झालेला असं दिसत